हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी आहे वसई रोड स्टेशनला आणि वसई रोड स्टेशनला येण्यासाठी आम्ही विरारवरून लोकल पकडून आलो आहे. आम्ही विरारवरून जवळजवळ 2:30 वाजता निघालो आहे आणि 3च्या आसपास इथे वसई रोडला पोहोचलो आहे. इथे आम्ही आता 3:30ची वसई दिवा मेमो ट्रेन पकडून जाणार आहे. इथे आपण प्लॅटफॉर्मला बघू शकतोय, खूप गर्दी आहे ट्रेनसाठी आणि ट्रेन आता थोड्याच वेळ येईल प्लॅटफॉर्मला. आम्ही इथे खूपच लवकर पोचलो होतो, अर्धा तास अर्धा पाऊण तास आधी पोचलेलो, तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण आता खूपच गर्दी आहे आणि आता ट्रेन आलेली आहे. या ट्रेनचा नंबर आहे 61007 वसई दिवा मेमू ट्रेन. आम्ही आता ट्रेनमध्ये चढलो आहे. प्लॅटफॉर्मला खूपच गर्दी दिसत होती, पण ट्रेनमध्ये तर अजिबात गर्दी नाही आहे, पूर्ण ट्रेन खाली आहे. आणि आम्हाला पण इथे विंडो सीट भेटली आहे. विंडो सीटला आम्ही बसलो आहे. एकदम आईस्पेस जागा आहे आणि सीट पण खूप सारे रिकामे आहेत. आणि इथे बघू शकता आपण, ट्रेन पूर्ण खाली आहे, काहीच गर्दी नाही आहे. आणि आता प्लॅटफॉर्म पण पूर्ण खाली झालेला आहे. सगळे लोक चढले ट्रेनमध्ये आणि उतरलेले पण लोक गेलेत आपापल्या मार्गाने. आणि आता इथे तुम्ही मेमो ट्रेनचं स्ट्रक्चर बघू शकता. दोन्ही सीटमध्ये स्पेस जागा आहे, खूप मोकळी स्पेस आहे. आणि इथे डोरच्या समोर पण खूप सारी मोकळी जागा आहे, खूप स्पेशियस आहे. आणि इथे सीट खूप सारे रिकामे असून पण लोक इथे दरवाजावर बसलेले आहेत. मला वाटतं हवा खाण्यासाठी बसले तिथे डोरला. आणि ही इथे माझी विंडो सीट आहे, ती पण एकदम हवेशीर आहे. आणि मी घरून थोडे केळीचे वेफर घेऊन आले होते, ते आता खाते. आणि ट्रेन आता इथे वसई रोडला थोडा वेळ थांबून ट्रेन इथून सुटलेली आहे. ह्या ट्रेनचा टायमिंग खरं 3:35चा आहे वसईवरून सुटण्याचा, पण आज ट्रेन थोडी लेट झाली आहे. आता 3:55 झाले आहेत आणि 3:45ला ट्रेन इथे आली होती आणि एक 10 मिनटं थांबून ट्रेन आता निघाली आहे. आणि समोरच्या प्लॅटफॉर्मला पण एक ट्रेन लागली आहे, जमनागर तिरुनेलवेली. त्या ट्रेनची पण गर्दी होती प्लॅटफॉर्मला. त्या ट्रेनमध्ये पण सगळे लोक चढले आहेत, त्या ट्रेनसाठी थांबले होते ते. आणि आता प्लॅटफॉर्म पूर्ण खाली झाला आहे वसई रोडचा. आपल्याला जर दिव्याला जायचं असेल वसईवरून तर ही ट्रेन बेस्ट आहे. हा ट्रेनचा रूट एकदम जवळचा रूट आहे. वाया दादर जाण्यासाठी आपल्याला टाईम पण खूप लागतो, प्लस ट्रेन चेंज करत करत जावं लागतं. ही ट्रेन डायरेक्ट आहे. आणि आता वसई रोड स्टेशनवरून ट्रेन सुटल्यावर जुचंद्र स्टेशन लगेचच आलं आहे 7 ते 8 मिनटामध्ये. आणि इथे ट्रेन आता लागते प्लॅटफॉर्मला.
इथे जुचंद्र स्टेशनला पण कोणीच चढले नाही आहेत, हार्डली 1-2 लोक चढले आणि ट्रेन अजून पण पूर्ण खाली आहे. आणि इथे थोडा वेळ थांबून ट्रेन आता लगेचच सुटली इथून आणि समोरून एक मालगाडी चालली आहे. वसई रोड ते दिवा ह्या ट्रेनचं तिकीट आहे फक्त 15 रुपये आणि वाया भिवंडी हा रूट आहे. ह्या ट्रेनचं रूट जवळजवळ 42 किलोमीटरचा आहे आणि जर आपण वाया दादर गेलो तर तो 76 किलोमीटर आहे. तर हा रूट आपल्याला एकदम जवळचा आहे, पण ह्या ट्रेन 2-2 3-3 तासाने आहेत, त्याच्यामुळे जर आपल्याला इमर्जन्सी कुठे जायचं असेल तर आपल्याला वाया दादर ट्रेन चेंज करत करतच पोहोचावं लागेल दिव्याला. पण जर ह्या ट्रेन्सच्या टाईममध्ये आपल्याला जर कोणता रूट सिलेक्ट करायचा असेल तर आपण हा रूट सिलेक्ट करू शकता, कारण की ह्या रूटने आपण जवळजवळ 1-1.5 तास लवकर पोहोचाल आणि तिकीट पण कमी आहे, परत ट्रेन चेंज करायचं पण टेन्शन नाही आहे. आणि जुचंद्र स्टेशनवरून कामन रोडला ट्रेन पोहोचलेली आहे. अवघ्या 4 ते 5 मिनिटांमध्येच हे स्टेशन आलेलं आहे. इथे पण फारशी गर्दी दिसत नाही आहे. ह्या स्टेशनला पण कोणीच चढलेलं नाही आहे, 1-2 माणसं चढली असावीत. ट्रेन अजून पण पूर्ण खाली आहे. मला वाटतं दुपारची वेळ आहे त्याच्यामुळे फारशी गर्दी नाही आहे. आणि इथे आता फेरीवाले पण चढलेले आहेत. इथे 10-10 रुपयामध्ये आहेत पॅकेट. आणि कामन रोडवरून आता सुटली आहे ट्रेन. 2-2 मिनिटच थांबते ट्रेन प्रत्येक स्टेशनला आणि आता पुढचं स्टेशन येईल 5 ते 6 मिनिटामध्येच. इथे आणखी एक काकू वेफर वगैरे कुरकुरे वगैरे घेऊन आलेले आहेत, पॉपकॉर्न पण आहेत. ह्या ट्रेनमध्ये आपल्याला फेरीवाले पण खूप बघायला भेटतात. इथे भेळवाला पण आलेला आहे, भेळ बनवून देतोय सगळ्यांना, तर आपण भेळ पण खाऊ शकतो. कामन रोड नंतर 8 ते 9 मिनिटांमध्येच ट्रेन आता खारबाव स्टेशनला पोहोचलेली आहे. इथे पण खारबाव स्टेशनला पण 2 ते 3 मिनिटं थांबून ट्रेन आता खारबाव स्टेशनवरून सुटलेली आहे. इथे काकडीवाला आलेला आहे, काकडी पण आपण खाऊ शकतो इथे ट्रेनमध्ये, मसालेदार काकडी.
आणि आता खारबाव स्टेशननंतर 8 ते 9 मिनिटातच ट्रेन आता भिवंडी स्टेशनला आलेली आहे. भिवंडी स्टेशनला थांबली आहे ट्रेन. आता थोडीशी लोकं चढलेली आहेत ट्रेनमध्ये. ट्रेन थोडी फुल झालेली आहे आणि आता ट्रेन भिवंडी रोडवरून सुटते. सुटलेली आहे ट्रेन भिवंडी रोड स्टेशनवरून. आणि आता नेक्स्ट स्टेशन येईल कोपर. आम्ही कोपर स्टेशनला उतरणार आहे. आता 8 ते 10 मिनिटामध्ये कोपर स्टेशन येईल. आम्ही दिव्यापर्यंत जाणार नाही आहे, कारण की आम्हाला डोंबिवलीला जायचं आहे आणि डोंबिवली कोपरपासून जवळ आहे. दिव्याला गेलं तर आम्हाला उलटं पडेल आणि थोडा टाईम लागेल डोंबिवलीला पोचायला. कोपर आता येईलच थोड्या टाईममध्ये, त्याच्यामुळे आम्ही आता डोरला चाललो आहे. डोरला सगळे उभे आहेत कोपरला उतरणारे. जय पण इथे दोन दोन बॅग घेऊन उभे आहेत डोरला. मी पण आले आता डोरला. आणि आत्ता बरोबर 11 मिनिटांनी ट्रेन कोपर स्टेशनला पोहोचली आहे भिवंडी रोडवरून आणि आम्ही आता उतरणार आहे थोड्याच वेळात. आणि आम्ही आता उतरलो ट्रेनमधून. तर तुम्हाला हे वसई ते कोपरपर्यंतचा आमचा मेमो ट्रेनचा प्रवास कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.